राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर तर शासनाच्या विविध योजनांच्या गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे हो याकरिता केंद्र शासनाची एग्रीजटॅक योजना राज्यात दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राबविण्यात येत आहे सदर फार्मर आय डी म्हणजे शेतकरी असल्याची ओळख राहणार आहे त्यामुळे सात बाराशी संबंधित सर्व लाभाकरिता फार्मर आय डी अत्यावश्यक होणार आहे सदर फार्मर पी पीएम किसान योजना नमोसन्मान पीक विमा योजना पीक कर्ज नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई महाडीबीटी अंतर्गत विविध योजनांचा लाभ अशा प्रकारे कृषी विषयक सर्व योजनांच्या लाभाकरिता फार्मर आयडी आवश्यक राहणार आहे सध्या स्थितीत माझ्या मतदारसंघातील तळोद तालुक्यातील सतरा हजार आठशे पाच खातेदारांपैकी नऊ हजार सातशे एकाहत्तर खातेदारांची योजनेअंतर्गत फार्मर आयडी तयार केलेली आहे उर्वरित शेतकऱ्यांची फार्मर आय डी तयार करण्याचे काम प्रगतीपथावर हो आहे तसेच तळोदे तालुक्यातील अडुसठ वनपट्टे असलेल्या गावात पाड्यात एकूण दोन हजार चारशे एक वनपट्टे धारक शेतकरी आहेत सदर वनपट्टे हे महामूल्लेख पोर्टलला लिंक नसल्याने सदर वनपट्टे हे ऑनलाईन व्हेरीफाय होत नाही त्यामुळे वनपट्टे धारक शेतकऱ्यांचे फार्मर आय डी तयार होत नाही त्यामुळे सदर वनपट्टे धारक शेतकरी हे शेतीविषयक लाभाच्या विविध योजनांपासून वंचित राहत आहे तरी वनपट्टे धारकांना देखील एग्रिस्टॅग उपलब्ध करून देण्यात यावी ही औचित्याच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे धन्यवाद अध्यक्ष